नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
टीप क्रमांक 1, अर्धा लहान चमचा हळद आणि अर्धा लहान चमचा मीठ एकत्र पाण्यात मिसळून रात्री झोपताना प्यायल्याने खोकला नाहीसा होतो. टीप क्रमांक 2, लोण्यात हळद मिसळून ओठांना लावले तर ओठ फाटत नाही. टीप क्रमांक 3, सोन्या चांदीचे दागिने स्वच्छ करण्यासाठी पाण्यात हळद टाकून 10 ते 15 मिनिटे गरम करा व ब्रशने त्या गरम पाण्याचा वापर करून दागिने स्वच्छ करा. टीप क्रमांक 4, शरीरात स्थूलता फार वाढली असेल तर पिंपळीचे चूर्ण सतत काही दिवस मधासोबत घेतल्याने शरीरातील चरबी कमी होते व त्यापासून होणारा रोगही बरा होतो. टीप क्रमांक 5, कुठल्याही आजारानंतर रोज शतावरी दुधातून घेतल्यास शरीरात शक्ती निर्माण होते व आरोग्य उत्तम राहते. टीप क्रमांक 6, पोट दुखत असल्यास चिमूटभर ओवा खावा, त्यावर गरम पाणी प्यावे, आराम मिळतो, तसेच पदार्थही लवकर पचतात. टीप क्रमांक 7, ओव्यापासून तयार होणारे ओव्याचे फूल हे ब्लड प्रेशरवर अप्रतिम औषध आहे. टीप क्रमांक 8, ओवा वाटून गरम करून शरीरावर दुखणाऱ्या जागेवर लावल्यास दुखणे कमी होते आणि जखमेवर लावल्यास जखम लवकर भरून येते. टीप क्रमांक 9, कडुलिंबाची पाने रोज सकाळी चावून खाल्ल्यास शरीर निरोगी राहते. टीप क्रमांक 10, कडुलिंबाच्या पानाचा रस पिल्यास शरीराचा रंग निखारतो. तसेच रोज सकाळी कडुलिंबाच्या पानाचा काढा पिल्यास मधुमेहावर नियंत्रण राहते. टीप क्रमांक 11, अशक्तपणा जाणवत असेल तर रोज 1 कप दुधात 2 चमचे शतावरी चूर्ण, थोडी खडीसाखर मिसळून घेतल्यास 15 दिवसात तुम्हाला उत्साह, शक्ती जाणवेल. टीप क्रमांक 12, शरीराला पुरेसे पाणी मिळते. तसेच 2 ग्लास कोमट पाणी पिल्याने भूक कमी होते आणि अन्न कमी घेतल्याने वजन कमी होते. टीप क्रमांक 13, गव्हाच्या पिठात सोयाबीनचे पीठ एकत्र करून पोळ्या केल्यास ज्यांना वजन वाढवायचे आहे त्यांचे वजन वाढते. टीप क्रमांक 14, नारळाच्या दुधात भाज्या बनवल्या तर शरीरात कॅलरीजची मात्रा वाढते आणि वजन वाढण्यास मदत होते.
टीप क्रमांक 15, डायबिटीजचा त्रास असेल तर आहारामध्ये कच्च्या कांद्याचे सलाड सेवन केल्यास फायदा होतो. टीप क्रमांक 16, कांद्याच्या रसामध्ये दही, तुळशीचा रस आणि लिंबाचा रस एकत्र करून केसांमध्ये लावल्यास केस गळण्याची समस्या कमी होते. टीप क्रमांक 17, जी मुलं रात्री अंथरूण ओले करतात त्यांना 2 मनुका रोज रात्री आठवडाभर खाऊ घाला. टीप क्रमांक 18, खजूरमध्ये असणारे बी जीवनसत्व आणि लोह यांचा केसांची मुळे सुधारण्यास मदत होते. आहारात खजुराचे सेवन केल्यास केस जाड आणि लांब होतात. टीप क्रमांक 19, फणसामध्ये सोडियमचे प्रमाण कमी असून कोलेस्ट्रॉल आणि चरबीवर नियंत्रण मिळते. टीप क्रमांक 20, खोकल्याची उबल येत असल्यास डाळिंबाची साल बारीक करून पाण्यासोबत घेतली तर खूप फायदा होतो. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.